नमस्कार मंडळी, आज आपण बटाटा वडा बनवूया. त्यासाठी 4 बटाटे बॉईल करून सोलून घेतलेले उकडून, बेसन, लसूण 15-20 पाकळ्या, आल्याचा तुकडा, 4 मिरची घेतले, खायचा सोडा, मीठ, हळद, कढीपत्ता, कोथिंबीर, मोहरी आणि हिंग. आता मिक्सरच्या जारमध्ये 4 मिरची, लसूण आणि आलं एवढं जाडसर वाटून घ्यायचं. आता फोडणी बनवून घेऊया, मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी थोडं छोट्या पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. तेल गरम झाले, त्याच्यात मोहरी घालून घेऊया प्रथम, हिंग घालूया, कढीपत्ता. आता जे वाटण बनवलं मिरची, आलं, लसणाचं ते घालून घेऊया, हळद घालून घेऊया. आता ही फोडणी सगळी यामध्ये घालून घेऊया, बटाट्यामध्ये सगळी अशी वरून मारून घेऊया. बटाट्यामध्ये मीठ घालून घ्या, थोडीशी धणे पावडर आणि जिरा पावडर घालून घ्या. बघा अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्या आणि त्याच्यात खूप सारी कोथिंबीर घालून घ्या आणि पुन्हा मिक्स करून घ्या. अशा प्रकारे गोळे बनवून घ्या. खायचा सोडा टाकते पाव चमचा एवढा, ऑप्शनल आहे, आणि मीठ चवीपुरतं. आता पाणी घालून बॅटर बनवून घेऊ. अशा प्रकारे बेसनचा घोळ बनवून घेतला. बघा अशा प्रकारे बेसनचा घोळ बनवून घेतला. ह्याच्यामध्ये फक्त मीठ आणि खायचा सोडा दोनच गोष्टी टाकायच्या आहेत. आता कढईमध्ये, छोट्या कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता हे गोळे केलेले वडे पिठामध्ये घालून घेते. आता तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये असे वडे घालून घेते. बघा किती छान मस्त दिसत आहे. बघा अशा प्रकारे सगळे मी बनवून घेते. अशी झाऱ्यामध्ये मिरची घेऊन अशी त्याच्यावर तळून घ्या अशी तेलामध्ये. बघा अशी, बघा हे अशा पद्धतीने सगळे आपले वडे रेडी आहेत, बटाटे वडे.
छानपैकी मस्त असे तुम्ही बनवा.